एकोणीसशे अठ्ठावीस साली हॉकी या खेळाने ऑलिम्पिकमध्ये भारताला पहिले सुवर्ण पदक मिळवून दिले आणि त्यानंतर भारतासाठी ऑलिम्पिक आणि हॉकीतील सुवर्ण पदक हे समीकरणच होऊन गेले. मेजर ध्यानचंद नावाचा एक हॉकीचा जादूगार जगाने पाहिला. जर्मनीचा हुकुमशहा हिटलरला सुद्धा या ध्यानचंद नावाची भुरळ पडली. स्वातंत्र्यपूर्व काळापासून असलेला हा हॉकीचा दबदबा पुढे स्वातंत्र्यानंतरही दिसून आला. एकोणीसशे ऐंशी पर्यंत भारताने हॉकीमध्ये तब्बल आठ सुवर्ण पदके मिळवली होती. पण साधारण सत्तरीच्या दशकाच्या उत्तरार्धात आपल्या हिंदुस्थानला कुणाची तरी नजर लागली. जागतिक हॉकीमध्ये झालेले अनेक बदल, नैसर्गिक गवताच्या मैदानाची जागा कृत्रिम गवताची मैदाने घेऊ लागली आणि या कृत्रिम मैदानावर युरोपियन देशांनी जबरदस्त अशी गती घेतली. नैसर्गिक गवतावर सराव करणाऱ्या आपल्या खेळाडूंना ही कृत्रिम मैदाने जड जाऊ लागली आणि त्यातच एकोणीसशे त्र्याऐंशी साली कपिल देव यांच्या नेतृत्वातील भारतीय संघाने क्रिकेटचा वर्ल्ड कप जिंकला आणि संपूर्ण भारत देशात क्रिकेटची क्रेज निर्माण झाली. भारतीय तरुणांनी हॉकी स्टिक खाली टाकली आणि बॅट उचलली. तरुणाई क्रिकेटमध्ये वेडी झाली. क्रिकेटमध्ये पैसा आणि ग्लॅमर दिसत असल्याने पालक आणि मुलांचा ओढा सुद्धा अर्थात क्रिकेटकडेच होता. ऑलिम्पिकमध्ये तब्बल आठ सुवर्ण पदक मिळवणाऱ्या आणि Major Dhyan Chand, Balbir Singh senior, K D Singh Babu, Udham Singh, Mohammad Shahid यांसारखे खेळाडू पाहिलेल्या भारतीय संघाला तगडे हॉकीपटू मिळेनासे झाले. आपला राष्ट्रीय खेळ अस्तित्वासाठी धडपडू लागला. भारतीय हॉकी पूर्णतः कोलमडून गेली आणि अशातच आशेचा किरण बनून एक चेहरा समोर आला. एकोणीसशे एकोणनव्वद सालात लांब केसांचा सावळा मुलगा वयाच्या केवळ अठराव्या वर्षी भारतीय हॉकी संघात डेरे दाखल झाला. तुफानी वेगात धावणारा हा मुलगा हॉकी स्टिक सोबत चेंडू घेऊन धावू लागला की अर्धा विरोधी संघ त्याच्या मागून धावण्याचा नुसता प्रयत्न करत असे. या मुलाची गती रोखणारा खेळाडू अजून तरी जन्माला आला नव्हता. या मुलाचा खेळ पाहून भारतीय तरुणांनी पुन्हा एकदा हॉकी स्टिक उचलली. हा खेळाडू होता भारतीय हॉकीची कहाणी बदलणारा धनराज नागालिंगम पिल्ले. पुण्याच्या खडकी कॅम्पमध्ये एका सामान्य तमिळ कुटुंबात धनराजचा जन्म झाला. धनराजचे वडील नागालिंगम पिल्ले पुण्याच्या ऑर्डनन्स फॅक्टरीचे हॉकी मैदान सांभाळायचे.
धनराजचे तिन्ही मोठे भाऊ हॉकी खेळायचे. आपल्या तिन्ही भावांना खेळताना बघून धनराजलाही हॉकीची आवड निर्माण झाली. पण घरची आर्थिक परिस्थिती बिकट होती. चार भावंडांना वेगवेगळ्या हॉकी स्टिक घेणे शक्य नव्हते. मग धनराजला भावांचं खेळून झालं की हॉकीची स्टिक मिळायची. मग धनराज मैदानात उतरायचा, तासन तास सराव करायचा. कधी मोडकी स्टिक, कधी काठी घेऊन तो गल्लीतल्या मुलांसोबत हॉकी खेळायचा. अशातच मोठा भाऊ रमेश पिल्ले मुंबईतील महिंद्रा अँड महिंद्रा क्लबसाठी सिलेक्ट झाला आणि धनराजला खूप आनंद झाला, कारण त्याला स्वतःची हॉकी स्टिक मिळाली होती. धनराज इतर खेळाडूंच्या तुलनेत वेगळा आहे याचा अंदाज तिन्ही भावांना आला होता. भावांनी धनराजवर विशेष मेहनत घेतली. पुढे एकोणीसशे पंच्याऐंशी सालात भाऊ रमेश पिल्ले धनराजला घेऊन मुंबईत आले. आपल्या महिंद्रा अँड महिंद्रा क्लबमध्ये एक्स्ट्रा खेळाडू म्हणून सामील करून घेतला. याच दरम्यान भारताचे तत्कालीन कोच जेम कार्वालो यांचे मार्गदर्शन धनराजला लाभले आणि एकोणीसशे सत्याऐंशी साली दिल्लीच्या संजय गांधी मैदानातील टुर्नामेंटमध्ये Dhanraj Pillay हा मुलगा सर्वप्रथम खेळताना दृष्टीस पडला आणि भारतीय हॉकी संघाचे सिलेक्टर, कोच आणि मॅनेजमेंट या सर्वांना या खेळाडूने अचंबित केले. या टुर्नामेंटमध्ये Dhanraj Pillay बेस्ट प्लेअर तर ठरलाच, पण सोबत भारतीय हॉकी संघात सिलेक्ट देखील झाला. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये Dhanraj Pillay यांनी आपली पहिली इंटरनॅशनल मॅच खेळली आणि पुन्हा मागे वळून पाहिलेच नाही. याच काळात क्रिकेटच्या मैदानात सोळा वर्षांचा sachin tendulkar नावाचा नवा चेहरा आकार घेत होता. पण सचिनच्या मागे क्रिकेटचं ग्लॅमर होतं, तर धनराजला मात्र स्वतःची जागा स्वतः निर्माण करायची होती. फॉरवर्ड पोझिशनला खेळणाऱ्या धनराजकडे हमखास गोल करणारा प्लेयर म्हणून पाहिले जाऊ लागले. Dhanraj Pillay हे नाव जगभरात पोहोचू लागले. हॉकी म्हटल्यावर नाक मुरडणारे भारतीय प्रेक्षक Dhanraj Pillay ह्या नवख्या खेळाडूचे खेळाचे कसब आणि गोल बघण्यासाठी टीव्ही समोर तासन तास बसू लागले. युरोपियन संघ धनराजला रोखण्यासाठी डावपेच आखू लागले, पण Dhanraj Pillay ह्या तुफानासमोर कोणाची डाळ शिजणारी नव्हती. एकदा का हॉकी स्टिकला चेंडू लागला की गोल निश्चित होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालात धनराजचा खेळ हा उच्चांक मानला जातो, कारण बँकॉक आशियाई स्पर्धेत धनराजच्या हॉकी संघाने भारताला सुवर्ण पदक जिंकून दिले. यावेळी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींनी Dhanraj Pillay यांची स्तुती करताना असामान्य कौशल्याची आणि चिकाटीची प्रशंसा केली. भारताचा हॉकीचा सुपरस्टार अशी पदवीच पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींनी देऊन टाकली. भारतीय हॉकीच्या इतिहासात तीनशे एकोणचाळीस सामन्यात एकशे सत्तरहून अधिक गोल करणारा, चॅम्पियन ट्रॉफी, एशियन ट्रॉफीमध्ये सुवर्ण पदकांची कमाई करून देणारा जगातील नामवंत क्लबमध्ये स्वतःची जागा प्रस्थापित करणारा, क्रिकेटकडे वळलेल्या भारतीय तरुणाईला पुन्हा हॉकीची स्टिक उचलायला भाग पाडणारा, सिल्वर वर्ल्ड कपमध्ये जागतिक संघात समावेश होणारा एकमेव भारतीय खेळाडू, पद्मश्री आणि भारत गौरव पुरस्काराने सन्मानित हा हॉकीचा भारताचा सुपरस्टार खेळाडू होता. Flintoff of hockey and king of jungle Dhanraj Nagalingam Pillay. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत. Prerana creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज ध्येयवेडी माणसे या सदरात माजी हॉकीपटू धनराज पिल्ले यांच्याविषयी जाणून घेत आहोत. दिनांक सोळा जुलै एकोणीसशे अडुसष्ट रोजी पुण्यातील खडकी येथे धनराज पिल्ले यांचा जन्म झाला. दक्षिण भारतातील हे तमिळ कुटुंब रोजीरोटीसाठी म्हणून पुण्याला स्थायिक झाले. वडील नागालिंगम पिल्ले हे ऑर्डनन्स फॅक्टरीच्या हॉकी मैदानचे ग्राउंड्समन म्हणून काम बघत होते, तर आई अंदलम्मा पिल्ले ह्या गृहिणी होत्या. धनराज चार भावंडांमध्ये सर्वात लहान होते. धनराजला अभ्यासात मात्र अजिबात रस नव्हता. त्याने the S B S high school Khadki येथे साधारण दहावी पर्यंतचे शिक्षण कसेबसे पूर्ण केले. कॉलनीतील मुले, भाऊ आणि मित्रांसोबत ऑर्डनन्स फॅक्टरीच्या मऊ धुळीच्या पृष्ठभागावर तुटलेल्या काठ्या, मोडलेल्या स्टिक घेऊन हॉकी खेळताना धनराजने हॉकीचे कौशल्य आत्मसात केले. आई अंदलम्मा पिल्ले यांना धनराजला मोठा खेळाडू झालेला पाहायचे होते. घरची आर्थिक परिस्थिती बेताची असूनही धनराजची आई आपल्या चारही मुलांना हॉकी खेळासाठी प्रेरणा द्यायची. पुढे मोठा भाऊ रमेश एकोणीसशे ऐंशीच्या मध्यात मुंबईत स्थलांतरित झाला. लीगमध्ये आर सी एफ संघाचे ते सदस्य होते. रमेश पिल्ले यांनी आंतरराष्ट्रीय स्पर्धामध्ये भारताचे प्रतिनिधित्व देखील केले आहे. पण छोटा भाऊ धनराजमध्ये काहीतरी वेगळेपण आहे आणि तो वेगळेपणा भाऊ रमेश पिल्ले यांनी बरोबर हेरला होता. पुढे महिंद्रा अँड महिंद्रा क्लबमधून खेळताना एक्स्ट्रा खेळाडू म्हणून रमेश यांनी धनराजची भरती केली आणि ते धनराजला मुंबईत घेऊन आले. या क्लबमध्ये तत्कालीन भारताचे प्रशिक्षक जुआकिम कार्व्हालो या जवाहिऱ्याला धनराज नावाचा हा कोहिनूर मिळाला आणि कार्व्हालो यांनी या हिऱ्याला हॉकीचे पैलू पाडले. धनराज यांचं वैशिष्ट्य म्हणजे जिंकण्याची जिद्द. शेवटच्या सेकंदापर्यंत सामन्यात जीव ओतून खेळायचं ही धनराज यांची खासियत होती. मोहम्मद शाहिद यांच्याप्रमाणे आपणही एक दिवस चांगला हॉकीपटू बनावं हे स्वप्न उराशी घेऊन धनराज मेहनत करत राहिले.
एकोणीसशे सत्याऐंशी साली दिल्लीच्या संजय गांधी मैदानात डोमेस्टिक टुर्नामेंटमध्ये धनराज सर्वप्रथम खेळताना दिसले. वाऱ्याच्या वेगाने धावणाऱ्या या तुफानासमोर विरोधी संघाने नांगी टाकली आणि या तुफानाची ओळख सहकारी खेळाडू, विविध क्लब, भारतीय संघाचे मॅनेजमेंट आणि सिलेक्टर यांना झाली. एकोणीसशे एकोणनव्वद सालात Dhanraj Pillay यांचं स्वप्न प्रत्यक्षात साकार झालं. धनराज पिल्ले भारतीय राष्ट्रीय हॉकी संघात डेरे दाखल झाले. मेजर ध्यानचंद नंतर एक तुफान भारतीय हॉकी संघात आरूढ झालं होतं. मग सुरू झाला तो झंझावात. हॉकी स्टिक घेऊन बॉल सोबत धावणाऱ्या धनराज यांना रोखण्यासाठी अर्धा विरोधी संघ पाठीमागून धावायचा, पण धनराजची गती रोखण्यापलीकडची होती. स्टिकला एकदा का चेंडू लागला की गोल निश्चित होता. पुढे एकोणीसशे पंच्याण्णव साली साऊथ एशियन फेडरेशन्स गेममध्ये भारताचा फायनलचा मुकाबला आपला कट्टर शत्रू समजल्या जाणाऱ्या पाकिस्तान सोबत होता. त्या काळात पाकिस्तानची हॉकी टीम मजबूत समजली जायची. पाकिस्तानची टीम वर्ल्ड चॅम्पियन होती. या टुर्नामेंटमध्ये सुद्धा या टीमचा फायनलपर्यंतचा प्रवास अचंबित करणारा होता. भारताच्या संघाने सुद्धा चांगला खेळ करत फायनलपर्यंत बाजी मारली होती. आता मुकाबला दोन पारंपरिक विरोधकांमध्ये होता. या सामन्याची हवा भारत पाकिस्तानसह संपूर्ण आशिया खंडात होती. एरवी क्रिकेटची मॅच पाहण्यासाठी टीव्ही समोर बसणारे भारतीय प्रेक्षक आज धनराज पिल्लेचा खेळ पाहण्यासाठी हॉकी सामन्याच्या फायनल लढतीच्या प्रतीक्षेत होते. संपूर्ण सिरीजमध्ये केलेल्या कामगिरीमुळे Dhanraj Pillay ह्या नावाभोवती एक वलय होतं आणि सामना सुरू होतो. प्रेक्षकांच्या हृदयाचे ठोके वाढत जातात. पाकिस्तानचा अर्धा संघ धनराज पिल्लेला रोखण्यात व्यस्त होतो, पण या तुफानासमोर कोणाचं काही चालत नाही. Dhanraj Pillay यांच्या वैयक्तिक तीन गोलांसह भारत पाकिस्तानचा पाच दोन असा दारुण पराभव करतो. हिंदुस्थानच्या कानाकोपऱ्यात दिवाळी साजरी होते. Dhanraj Pillay हे नाव भारताच्या घराघरात पोहोचते. पुढे Dhanraj Pillay भारतीय हॉकी संघाचे कर्णधार बनले. त्यांनी भारतीय हॉकीला सोन्याचे दिवस आणले. एशियन गेम्स, आशिया कप असे सलग विजय मिळवून भारताचा नावलौकिक वाढवला. धनराज यांच्या आयुष्यात चार हा अंक चमत्कारिक अंक ठरला. चार भावंडे, चार ऑलिम्पिक गेम्स, चार वर्ल्ड कप टुर्नामेंट, चार चॅम्पियन ट्रॉफी, चार आशियाई गेम्स अशा चार अंकात Dhanraj Pillay यांचं आयुष्य बांधलं गेलं आहे. मित्रांनो, क्रिकेटचा देव sachin tendulkar आणि धनराज यांनी एकाच वेळी आपापल्या खेळाला सुरुवात केली. एकोणीसशे पंच्याण्णव साली शारजात सचिन मालिकावीर ठरला तर त्याला कार बक्षीस म्हणून मिळाली.
तर याच वर्षी पाकिस्तानला नमवून साऊथ एशियन गेम्समध्ये बेस्ट प्लेअर ठरलेला Dhanraj Pillay मात्र मुंबईत लोकल ट्रेनमधून फिरत होता. मुंबईत स्वतःचं घर घेण्यासाठी एका खेळाडूला संघर्ष करावा लागला, यापेक्षा वाईट गोष्ट ती कोणती? असं सांगितलं जातं की धनराज यांनी आपल्या आईला शब्द दिला होता की आई, जोपर्यंत मी आपल्या देशाला ऑलिम्पिकचे सुवर्णपदक मिळवून देत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. ऑलिम्पिक पदकाने धनराजला हुलकावणी दिली, मात्र ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक मिळालं नाही. हे शल्य कायम धनराज यांच्या मनात राहिलं. त्यांनी आईला दिलेला शब्द पाळला, ते अविवाहित राहिले. क्रिकेट सोडून इतर खेळांकडे झालेला भारत सरकारचा दुर्लक्ष, हॉकी फेडरेशनमध्ये असलेले अंतर्गत राजकारण, हॉकी खेळाडूला मिळणारे मानधन, सोयी सुविधा या सगळ्या विरोधात Dhanraj Pillay यांनी वेळोवेळी आवाज उठवला. खेळाडूंना त्यांचे हक्क देखील मिळवून दिले. पण हॉकीच्या राजकारणाने परिसीमा गाठली होती. कित्येक वेळा शारीरिकदृष्ट्या फिट असूनही धनराज यांना संघाबाहेर राहावे लागले. साल दोन हजार चारच्या अथेन्स ऑलिम्पिकमध्ये धनराज आपल्या आईचे गोल्ड मेडलचे स्वप्न घेऊन उतरले होते. पण एका सामन्यात फक्त चौऱ्याण्णव सेकंदानंतर धनराज यांना माघारी बोलवण्यात आले होते. कदाचित धनराज खेळले असते तर निकालही बदलला असता. या ऑलिम्पिक नंतर Dhanraj Pillay पुन्हा आंतरराष्ट्रीय संघात दिसले नाहीत. मित्रांनो, सिल्वर वर्ल्ड कपमध्ये जागतिक संघात समावेश होणाऱ्या एकमात्र भारतीय खेळाडू असलेल्या Dhanraj Pillay यांना त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून भारत सरकारने पद्मश्री, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, भारत गौरव पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले. Prerana creations mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हॉकीच्या या ज्युनियर जादूगाराला मानाचा मुजरा. Prerana creations mazi kavita या आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मी प्रणय राऊत आता आपली रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.